आज शेडगाव गावामध्ये 3 तारखेला जे सन्माननीय महाराष्ट्राचे नेते, ओबीसीचे नेते, बहुजनांचे नेते भुजबळ साहेब यांची जी 3 तारखेला महाएल्गार सभा होणार आहे, त्या सभेच्या अनुषंगानं शेडगाव गावामध्ये आज दत्त मंदिरामध्ये सर्व बहुजन समाजाची, ओबीसी समाजाची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी शेडगाव गावामधून पूर्ण ताकदीनं ओबीसी समाज, बहुजन समाज 3 तारखेच्या सभेला निघणार असे एक सगळ्यांच्या मते त्या ठिकाणी ठराव पास झाला. आणि या मीटिंगच्या माध्यमातून दुसरी गोष्ट प्रकाशानं सांगणं गरजेचं आहे की आढळगाव गटामध्ये विशेषतः शेडगाव गावावरती प्रचंड मोठं लक्ष हे श्रीगोंदा तालुक्याचं आहे आणि म्हणून त्या अनुषंगानं शेडगाव गावामधून 100 फोर व्हीलर गाडी आणि कमीत कमी 200 टू व्हीलर गाडी काढायचं निश्चय या ठिकाणी सगळ्या युवकांच्या माध्यमातून शेडगाव गावातील आमचे सहकारी मित्र शेडगावचे सरपंच विजय शेंडे पाटील असतील, शेडगाव सोसायटीचे चेअरमन आमचे सहकारी मित्र लक्ष्मणांना रसाळ साहेब असतील, शांतारामजी गोरे पाटील असतील, श्रीगोंद्यात आलेली संपूर्ण टीम असेल, आमचे आळेकर साहेब असतील, मुकुंद सोनटक्के साहेब असतील, स्मिताताई टरते असतील, कोकणगावचे माजी ग्रामपंचायत सदस्य आमचे सहकारी मित्र साहेबराव रासकर पाटील असतील, होले पाटील असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून श्रीगोंदा तालुक्यामध्ये ओबीसीचा लढा या प्रचंड ताकदीनं कसा घेऊन जाता येईल त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ही चळवळ चालू आहे. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टीचा विचार करता श्रीगोंदा तालुक्यामध्ये पारगाव असेल, आढळगाव असेल, चांदगाव असेल, शेडगाव असेल, काष्टी असेल, त्या ठिकाणी हांगेवाडी असेल, बेलवंडी असेल, या सगळ्या मोठ्या पॅकेजमध्ये या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून बैठकी चालू आहेत आणि त्या बैठकीला जो प्रतिसाद भेटतोय तो प्रतिसाद खऱ्या अर्थानं प्रचंड मोठा आहे. एकंदरीत जर श्रीगोंदा तालुक्याची परिस्थिती पाहिली तर श्रीगोंदा तालुक्यामधून कमीत कमी 2500 त्या ठिकाणी मोटरसायकल आणि हजाराच्या आसपास फोर व्हीलर गाड्या निघतील. 10,000च्या पुढून जनसमुदाय ओबीसी समाजाचा कमीत कमी श्रीगोंदा तालुक्यामधून त्या सभेला जाईल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हे सगळं लक्ष श्रीगोंदा तालुक्यामध्ये आहे. ते ताकदीनं लढवायचं काम, त्या ठिकाणी ते रुजवायचं काम, लोकांपर्यंत पोचायचं काम या सर्व मान्यवरांच्या माध्यमातून होतंय. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करता ओबीसी आरक्षण टिकलं पाहिजे, थांबलं पाहिजे आणि भुजबळ साहेबांची अस्मिता राहिली पाहिजे, भुजबळ साहेबांचे विचार टिकले पाहिजेत. त्यासाठी ओबीसी समाज पूर्ण ताकदीने त्या 3 तारखेला या ठिकाणी तालुक्यातून जाणार आहे. कमीत कमी 10,000च्या पुढून समाज त्या ठिकाणी सभेला जाईल अशी गवाही या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही देत आहोत. ही लढाई, संघर्षाची वाटचाल कायम या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनी चालू राहील अशा ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद.